Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Statistics हा लास्टचा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे आणि आपण त्याचं बघत आहोत practice set seven point three. पण हा practice set seven point three जरा मोठा आहे, दहा उदाहरण आहे. पहिले आपण वन टू फाईव्ह एक्झाम्पल्स बघितले, त्याच्यानंतर पुढचं जे एक्झाम्पल्स आहे ते पण मी तुम्हाला समजावून सांगितले सेवनपर्यंत, की जे डिटेलमध्ये मी तुम्हाला दोन तीन प्रकारे ते सोडून दाखवले. आता राहिलेले आपले three examples eight nine टे एट नाईन आणि टेन ते आज बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. सो स्टुडंट, हा आहे तुमचा आठवा प्रश्न की जो तुमच्या समोर आहे. याच्यावरून काय करायचं आहे आपल्याला? फ्रिक्वेन्सी टेबल तयार करायचं आहे by taking inclusive classes. Inclusive त्यांनी आपल्याला हे पण दिलेलं आहे. काय दिले? झिरो टू फाय घ्या, फाय टू टेन घ्या, टेन टू फिफ्टीन, म्हणजे फाय फायचा डिफरन्स घ्यायला लावला आहे. आणि फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल आपल्याला याच्या साह्याने तयार करायचा आहे. ठीक आहे ना, करू शकतो आपण. प्रश्न तुमच्या समोर आहे. आता फ्रिक्वेन्सी चार्ट जो आहे तो तयार करणं सोपं आहे. ठीक आहे, चला आता आपण करूया हा फ्रिक्वेन्सी चार्ट. चार मार्काला पेपरला विचारलं जातं, त्याच्यामुळे खूप सिंपल सोपा असा प्रश्न आहे, तो आपण आता इथे सोडवणार आहोत. आता प्रश्नात काय दिलंय? Forty six students of ninth standard were told to measure the length of pencils in their compass box. म्हणजे नववीचा वर्ग आहे, त्याच्यात शेहेचाळीस विद्यार्थी आहेत. त्या शेहेचाळीस विद्यार्थ्यांना सांगितलं चला पटापट कंपास काढा, त्या कंपासमधली तुमची पेन्सिल काढा आणि तुमची पेन्सिल किती सेंटीमीटरची आहे ती मोजा रे, हां, स्केलच्या साह्याने. आणि मग ते डाटा शेहेचाळीस विद्यार्थ्यांचा इथे जमा झालेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, फ्रिक्वेन्सी टेबल इथे तयार करायचा आहे. प्रश्न समजला सगळ्यांना? शेहेचाळीस विद्यार्थ्यांच्या पेन्सिलींचं मेझरमेंट इथे तुम्हाला दिलेलं आहे. Sixteen, fifteen, seven centimetre, four point five, कोणाची खूपच छोटी, कोणाची खूप मोठी आहे. ठीक आहे, सो आता आपण करणार आहोत हा चार्ट तयार. आता प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याच्यामुळे मी काही आता लिहित नाही, डायरेक्टली तुमचा फ्रिक्वेन्सी टेबल इथे तयार करते. फ्रिक्वेन्सी टेबल करायचं म्हणजे काही अवघड नाही, तीन गोष्टी लागतात आपल्याला. पहिलं लागतं आपल्याला क्लास, त्यानंतर पुढचा टेबल काय आहे रे, टॅली मार्क्स, पुढचा आहे टॅली मार्क्स, आणि शेवटच्या टेबलमध्ये काय असतं तुमचं फ्रिक्वेन्सी, किती वेळा आलेला आहे. आता ऑलरेडी तुम्हाला दिलेला आहे क्लास, ऑलरेडी दिले प्रश्नामध्ये, झिरो टू फाय घ्या, फाय टू टेन घ्या, टेन टू फिफ्टीन घ्या. मग आपण घेऊया zero to five, five to ten, म्हणजे कुठला आहे रे हा कंटिन्युअस आहे बघा, फाय इथे आला. त्यानंतर काय घेणार तुम्ही, टेन टू फिफ्टीन घेणार. ठीक आहे, याला अशा पद्धतीने लाईन पण ड्रॉ करा. अजून बघा बरं प्रश्नामध्ये बघा, सगळ्यात मोठी व्हॅल्यू दिसते तुम्हाला, सोळा पण दिसते, म्हणजे पुढचं पण घ्यावं लागणार आहे. अजून सतरा अठरा काही दिसते का तुम्हाला? नाही, बाकी काही दिसत नाही. मग आपण काय करूया, पुढचं पण घेऊया. किती, zero to five, five to ten, ten to fifteen, fifteen to twenty पण घेऊया. ट्वेंटीच्या आसपास सगळ्या व्हॅल्यू आहे, तरी अशा पद्धतीने झालं हे. आणि इथे काय करतो रे शेवटी आपण समेशन ऑफ हां, समेशन ऑफ फ्रिक्वेन्सी. आणि हे उत्तर किती येणार आहे ते फोर्टी सिक्स येणार आहे, हे तर माहितीच आहे, फिक्स आपल्याला शेहेचाळीस विद्यार्थ्यांच्या पेन्सिलीचं माप आहे. ठीक आहे, मग आता सगळ्यात पहिले आपण एक एक बघूया आणि ते त्यानुसार त्या ताळ्याच्या खुणा करत जाऊया. सिक्स्टीन, सिक्स्टीन कशामध्ये येणार आहे तुमचं, ह्याच्यामध्ये पंधरा ते वीसच्या दरम्यान काय येणार आहे सिक्स्टीन, म्हणून इथे एक येणार. ठीक आहे, त्यानंतर कुठे आहे पंधरा, पंधरा कशामध्ये येणार रे, पंधरा तुमचं झिरो टू पंधरामध्ये येणार, पंधराच्या पुढची संख्या. आता सिक्स्टीन तर तुम्हाला झालं, पण पण पंधरा, मग आता तुम्हाला कन्फ्युजन होईल की पंधरा इथे पण आणि इथे पण आहे, कुठे लिहायचं? तर काय लक्षात ठेवायचं, पंधरा इथे नाही लिहायचं, पंधरा इथे लिहायचं. समजा तुम्हाला फाय दिलेला आहे, फाय आलेलं, ते फाय इथे नाही लिहायचं, फाय तुम्ही इथे लिहिणार. टेन आलेले, टेन तुम्ही इथे नाही लिहिणार, टेन काय करणार इथे. हा नियम आहे, हा नियम लक्षात ठेवा. आलं लक्षात तुमच्या? जर दहा आलं तर दहा ह्या बॉक्समध्ये नाही लिहायचं, दहा ह्या बॉक्समध्ये लिहायचं. पंधरा आलं तर पंधरा इथे नाही लिहायचं, मागच्या याच्यामध्ये नाही, इथे लिहायचं. मग आता तुमचा फिफ्टीन आहे म्हणून फिफ्टीन परत इथे केला. त्यानंतर पुढे काय आहे रे सेवन, सेवन कशामध्ये येईल तुमचा, सेवन इथे येणार आहे, सेवन लिहिला आपण. त्यानंतर पुढे काय दिसते फोर पॉईंट फाय. आता फोर पॉईंट फाय म्हणजे पाचच्या आत येईल, four point five plus zero point five five येणार आहे, म्हणजे तुमचा इथे फोर पॉईंट फाय इथे येणार आहे. त्यानंतर पुढे काय आहे eight point five, eight point five इथे येणार. दिसते, एक एक संख्या बघायची आणि त्या पद्धतीने लिहायची. Five point five, five point five इथे येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं काय आहे फाय, फाय तुम्हाला काय सांगितलं, फाय इथे लिहायचं का इथे लिहायचं नाही, फाय तुम्हाला इथे लिहायचा. ठीक आहे, आता चार रेषा झाली, आपल्याला एक आडवी रेषा मारावी लागणार आहे. ठीक आहे, पुढे सिक्स पॉईंट फाय आहे, येतं लक्षात बघा, वरच्या फिगर बघा त्याच्यानुसार करा, किंवा काय करा एक एक फिगर जी आहे ती कट करून घ्या तुम्ही, त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. सिक्स पॉईंट फाय, मग आता सिक्स पॉईंट फाय किती येणार आहे तुमचं, इथे येणार आहे. त्यानंतर तुमचं काय आहे सिक्स, सिक्स पण इथं येणार आहे. ठीक आहे, सिक्स पण झालं. पुढे काय आहे टेन, टेन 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 इथं लिहायचं का नाही, टेन इथं लिहायचं. त्यानंतर पुढे काय आहे ट्वेल्व, ट्वेल्व पण तुमचं इथंच येणार आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या, एक एक फिगर बघा आणि त्याच्यानुसार आपण इथे लिहितोय. त्यानंतर पुढे पुढे आहे तुमचं तेरा, तेरा कुठे येणार थर्टीन, थर्टीन इथे येणार. येतं लक्षात. त्यानंतर पुढे आहे four point five, four point five म्हणजे याच्या आत येणार आहे. Four point nine, four point nine ते पण इथंच येणार आहे. येतं लक्षात कसं करते मी. ठीक आहे, त्यानंतर पुढे आहे सिक्स्टीन, सिक्स्टीन परत आला, सिक्स्टीन इथे येणार आहे. त्यानंतर पुढे काय दिले इलेवन, इलेवन रे इलेवन पण तुमचा इथे येणार. पुढे आहे nine point two, nine point two बघा रे, नाईन पॉईंट टू कुठे येईल, इथे येईल. हां, पुढे दिले seven point three, seven point three पण तुमचा इथंच येणार आहे, सेवन पॉईंट थ्री. नीट विचार करा आणि व्यवस्थित लिहायचं आहे. ठीक आहे, पुढे आहे eleven point four, eleven point four हां इथे येईल इलेवन पॉईंट फोर, अशी आडवी रेष मारावी लागेल. चार झाल्यानंतर आपण अशी करत असतो, इलेवन पॉईंट फोर येईल तुमचा. त्यानंतर twelve point seven, twelve point seven कुठे येईल रे, ट्वेल्व पॉईंट सेवन हां इथे येईल ट्वेल्व पॉईंट सेवन, दहा ते पंधराच्या दरम्यान येईल. त्यानंतर thirteen point nine, thirteen point nine पण इथेच येणार आहे. त्यानंतर तुमचं आहे सिक्स्टीन, सोळा, सोळा इथे येणार आहे.
येतं लक्षात? पुढे आहे तुमचा five point five, nine point nine. Five point five तर इथेच येणार आहे, नाईन पॉईंट नाईन पण इथंच येणार. ठीक आहे ना, दहाच्या आत आहे ना नऊ, नाईन पॉईंट नाईन. ओके, त्यानंतर एट पॉईंट फो फोर आणि eleven point four. Eight point four कुठे येईल रे? Eight point four, eight point four इथे येणार तुमचा. त्यानंतर काय आहे? Eleven point four, eleven point four मात्र इथे येणार, इलेवन पॉईंट फोर. येते लक्षात सगळ्यांच्या? पुढे आहे thirteen point one, thirteen point one तुमचा इथे येणार. पुढे काय आहे? पंधरा, पंधरा, पंधरा इथं लिहायचं का इथं लिहायचं? काय सांगितलं तुम्हाला? पंधरा इथं लिहिणार. हां, चार कंप्लीट झाले, पंधरा झालेला आहे आपला. पुढे आहे फोर पॉईंट एट आणि टेन, फोर पॉईंट एट तर तुमचं इथे येणार. पुढे आहे टेन, टेन इथं नाही लिहिणार मी, टेन इथं लिहिणार. ठीक आहे, हा पण झाला फोर पॉईंट एट आणि टेन झालं. पुढे seven point five, eight point five, seven point five, हां सेवन पॉईंट फाय तर इथे येईल, एट पॉईंट फाय पण तिथंच येईल. सेवन पॉईंट फाय आणि एट पॉईंट फाय पाच ते दहाच्या दरम्यान येणार आहे. Six point five, six point five पण तिथंच येणार आहे. ओके, इथे जागा कमी पडेल आपल्याला, त्याच्यामध्ये वाढून घ्यावं लागेल. त्यानंतर seven point two, seven point two पण इथंच येणार, सेवन पॉईंट टू पण इथंच येणार आहे. Four point five, four point five इथे येणार. Five point seven, five point seven इथे येणार, फाय पॉईंट सेवन इथे येणार. त्यानंतर सोळा आणि पाच पॉईंट सात, सोळा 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 माहिती ना तुम्हाला सगळ्यांना कुठे येईल? <laughs> इथे येईल. त्यानंतर पुढे five point seven, five point seven परत इथे येणार, फाय पॉईंट सेवन. ठीक आहे, पुढे थोडंसंच राहिलं आता, काही टेन्शन घेऊ नका. सिक्स पॉईंट नाईन आणि एट पॉईंट नाईन कुठे येईल? सिक्स पॉईंट नाईन पण इथंच येईल, एट पॉईंट नाईन पण इथंच येईल. म्हणजे ह्या कॉलममध्ये सगळ्यात जास्त आहे बघा. त्यानंतर nine point two, ten point two, nine point two, nine point two इथंच येईल दहाच्या आत ना, nine point two, ten point two, आता टेन पॉईंट टू मात्र इथे येणार, टेन पॉईंट टू येणार. ठीक आहे, बारा पॉईंट तीन, तेरा पॉईंट सात, बारा पॉईंट तीन, बारा बारा इथे येईल, ट्वेल्व पॉईंट थ्री आणि थर्टीन पॉईंट सेवन, थर्टीन पण इथंच येणार आहे, थर्टीन पॉईंट सेवन. एक एक संख्या बघा, त्यानुसार कृती करा. Fourteen point five, fourteen point five इथेच येणार ना. आणि पुढे शेवटचा काय आहे तुमचा? टेन, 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 टेन कुठे येणार? टेन इथे येणार का इथं? नाही, इथे सांगितलं ना मी. चला झालं एकदाचं. अशा पद्धतीने ह्या संख्या बघितले, त्याच्यानुसार टॅली मार्क्स केलेले आहे. मग आता हे किती आले रे तुमचे? फाय, फाय वजा फाय, फाय टू जा टेन, फिफ्टीन आणि हे किती आले? ट्वेंटी. ओके, हे किती आले? पाच एक पाच, पाच दहा, पाच त्रिक पंधरा, पंधरा. हे किती आले? सिक्स. ॲडिशन फोर्टी सिक्स येत असेल तर उत्तर बरोबर, नाही तर समजायचं काहीतरी चुकलेलं आहे. हां, फिफ्टीन प्लस फाय ट्वेंटी, हे प्लस ट्वेंटी ट्वेंटी प्लस हे सिक्स, किती आला आन्सर आपलं? फोर्टी सिक्स हे राईट आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आठ नंबरचा जो प्रश्न आहे, एवढा मोठा प्रश्न तुमच्यासमोर आहे, त्याचा आन्सर आलेला आहे एवढं छोटं थीन थ्री मार्क्सचं. हे तर तुम्हाला पेपरमध्ये दिलेलं आहे. हे काय करायचं तुम्हाला? टॅली मार्क्स ते पाहून पाहून करायचे, कशामध्ये कशामध्ये येतील, आणि मग त्यांचा आन्सर तुमचं फोर्टी सिक्स हे येणार आहे. सो स्टुडंट बघूया आपला नाईन नंबरचा क्वेश्चन. सो स्टुडंट हा आहे तुमचा नववा क्वेश्चन. प्रश्न काय दिला आहे? In a village the milk was collected from fifty milkmen. एक खेडा आहे, त्या खेड्यामध्ये पन्नास असे लोक आहे की जे दूध दुधाचा धंदा करतात, दुधाची विक्री करत असतात. मग अशा पन्नास वेगवेगळ्या लोकांकडून काय केलं, दुधाची दुधाचं कलेक्शन केलं. मग कोणी किती लिटर दिलं, कोणी किती लिटर दिलं, हे पन्नास व्यक्तींचं आपल्याला दुधाचं इथे कलेक्शन दिलेलं आहे. आणि याच्यावरून तुम्हाला ग्रुप फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल तयार करायचं आहे. या उदाहरणामध्ये तुम्हाला जो क्लास आहे तो क्लास दिलेला नाही, तो क्लास आपल्याला चॉईस करायचा आहे कशा पद्धतीने. पण आता हे पन्नास दूध दूधवाल्या लोकांनी दिले, मग हे पन्नास आकडे आहे की नाही हे सगळ्यात पहिले काउंट करून घ्या तुम्ही, one two three four five fifty अशा पद्धतीने. आता क्लास कसा सिलेक्ट करणार, मग सहासष्ट आहे, सदुसष्ट आहे, एक्क्याऐंशी लिटर पण आहे. मग आपण काय घेऊ शकतो क्लास सोप्या सोप्या zero to ten, ten to twenty, twenty to thirty असं हंड्रेडपर्यंत तुम्ही घेऊ शकतात. मग आपण काय करूया, सगळ्यात पहिले फ्रिक्वेन्सी टेबल तयार करण्यासाठी क्लास घेऊया. क्लासनंतर काय असतं तुमचं टॅली मार्क्स असतात, टॅली मार्क्स, आणि त्यानंतर काय असतं तुमचं फ्रिक्वेन्सी. हां, नंतर काय असतो फ्रिक्वेन्सी. चार मार्काचा प्रश्न आहे पण खूप सोपा आहे. हां, बऱ्याच विद्यार्थी हे प्रश्न डायरेक्ट ऑरला टाकतात, पण ऑर टाकण्यासारखे प्रश्नच नाही, हे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवून देणारे तुमचे प्रश्न आहे. मग आता झिरो टू टेन फायपासून सुरुवात आहे ना, मग आपण काय करूया, कारण आपण zero to five, five to ten घेतलं तर तो टेबल खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे आपण काय करूया झिरो टू टेन घेऊया. अशा पद्धतीने हे करून घेऊया, झिरो टू टेन. पुढे काय करणार, ten to twenty, twenty to thirty, thirty to forty, forty to fifty, fifty to sixty, sixty to seventy, seventy to eighty, eighty to ninety, ninety to hundred. म्हणजे कोणती मेथड वापरतो आपण, exclusive continuous method. Okay, ten to twenty, twenty to thirty, thirty to forty, forty to fifty, fifty to sixty to seventy, seventy to eighty. हे पण तुम्हाला चॉईस करता आला पाहिजे. आणि नाईंटी टू हंड्रेड, हंड्रेडच्या आतच सगळ्यांचं दूध आहे, हंड्रेड लिटर. हां, आता इथे लाईन्स ड्रॉ करून घेऊया म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. आता झिरो टू टेनमध्ये किती आहे, आपण काय करूया, एक एक आकडा कट करूया आणि त्या पद्धतीने फ्रिक्वेन्सी टॅली मार्क्स करूया आणि फ्रिक्वेन्सी लिहूया. ट्वेंटी सेवन कशामध्ये येईल रे, ट्वेंटी सेवन तुमचं वीस आणि तीसच्या दरम्यान म्हणजे इथे एक येईल. हे कट करत जाते म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. सेवन्टी फाय कशामध्ये येईल, याच्यामध्ये येईल ना सेवन्टी फाय, याच्यामध्ये येईल सेवन्टी फाय. फाय कशामध्ये येईल, इथे येईल तुमचं. एक एक रेषा मारूया, नंतर फाय झाला. हां, नाईंटी नाईन कशामध्ये येईल, इथे येईल नाईंटी नाईन. सेवन्टी, सेवन्टी तुम्हाला कुठे लिहायला लावलं, इथे पाठीमागं नाही, इथे लिहायला लावलं तुम्हाला मी सेवन्टी. रूल लक्षात ठेवा सगळ्यांनी, हा सेवन्टी तुमचा इथे येईल. बारा, ट्वेल्व कशामध्ये येईल, ट्वेल्व तुमचं इथे येणार. फिफ्टीन, फिफ्टीन पण इथंच येणार. ट्वेंटी, ट्वेंटी इथं लिहायचं का इथं लिहाय, ट्वेंटी इथं लिहायचं, हां पुढे लिहायचं, पुढची जी संख्या तिथे. त्यानंतर पुढचं थर्टी, थर्टी इथं लिहायचं का इथे, इथे लिहायचं, थर्टी इथं लिहायचं. Thirty five, forty five, thirty five कुठे गेलं, थर्टी फाय, थर्टी फाय इथे येणार आहे. फोर्टी फाय कुठे येईल, फोर्टी फाय इथे येईल. थर्टी फाय फोर्टी फाय झालं, म्हणजे असं सोपं जाणार आहे. पेन्सिलने असं क्रॉस करा म्हणजे तुम्हाला चारपैकी चार ह्या प्रश्नाचे मार्क्स मिळतील.
Eighty seventy seven, eighty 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 इथं नाही लिहायचं, एटी इथं लिहायचं. सेवन्टी सेवन कुठे येईल? सेवन्टी सेवन या दोघांच्यामध्ये येईल. झालं, हे पण झालं, हे पण झालं. नाईन्टी नाईन्टी टू, नाईन्टी इथं नाही लिहिणार मी, नाईन्टी इथं लिहिणार, नाईन्टी टू इथं लिहिणार, नाईन्टीन नाईन्टी टू झालं. सेवन्टी टू आणि four, seventy two, seventy two तर इथं येणार माझं, फोर माझं इथे येणार. ओके, सेवन्टी टू झालं, फोर झालं. Thirty three twenty two, thirty three कुठं येईल रे तुमचं? थर्टी थ्री इथे येणार आहे. फोर्टी नाही तर ट्वेंटी टू आहे ना, ट्वेंटी टू म्हणजे वीस आणि तीसच्या दरम्यान, हे तर माहिती तुम्हाला. ठीक आहे, हे झालं, हे झालं. पुढे आहे पंधरा वीस अठ्ठावीस, फिफ्टीन, फिफ्टीन कुठे येईल रे तुमचं? फिफ्टीन तुमचं इथे येणार आहे. पंधरा कोणाच्या दरम्यान येतो? दहा आणि वीसच्या दरम्यान. सो फिफ्टीन तुमचं इथे येणार आहे, पंधरा दहा आणि वीसच्या दरम्यान. पुढे वीस कुठे येईल रे? वीस इथं लिहिणार का इथं? तुम्हाला काय सांगितलं, वीस मी इथं लिहायचं. ठीक आहे, हे झालं, हे पण झालं. आता अठ्ठावीस, ट्वेंटी एट कुठे येणार? ट्वेंटी एट तुमचा ट्वेंटी टू थर्टीच्या दरम्यान येणार. म्हणजे आता ही एक कंप्लीट झालेली आहे. चला, पहिला कॉलम आपला झालेला आहे. आता हे पुढचं बघूया. ट्वेंटी नाईन, ट्वेंटी नाईन तुमचा इथे येणार. फोर्टीन, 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 फोर्टीन कुठे येईल रे? फोर्टीन इथे येणार. सिक्स्टीन, सिक्स्टीन पण इथंच येणार. हां, ट्वेंटी नाईन झाला, फोर्टीन झाला, सिक्स्टीन झाला. ट्वेंटी सेवन्टी टू, ट्वेंटी इथं नाही लिहायचं, इथं लिहायचं. सेवन्टी टू, सेवन्टी टू कुठे येईल रे तुमचा? सेवन्टी टू इथं येईल. येतं लक्षात? पुढे एटी वन, एटी वन कुठे लिहिणार तुम्ही? ऐंशी ते न एक नव्वदच्या दरम्यान. Eighty five, eighty five, eighty five पण इथंच येईल. टेन, टेन तुमचा इथं नाही येणार, टेन इथं येणार. ठीक आहे, एटी फाय झाला, टेन झाला. पुढे सिक्स्टीन, सिक्स्टीन कुठे येणार तुमचा? सिक्स्टीन इथे येणार. नाईन, नाईन तुमचा इथे येणार. Twenty five, twenty five, twenty five कुठे गेला रे? ट्वेंटी फाय, हो याच्यामध्ये येणार ट्वेंटी फाय. हा झाला, हा झाला, हा पण झाला. हां, कट करा म्हणजे सोपं जाईल. Twenty three twenty six, twenty three twenty six दोघं पण इथे येणार. Twenty three twenty six. Forty six, forty six कुठे येणार आहे? फोर्टी सिक्स इथे येणार आहे. हां, फोर्टी सिक्स. त्यानंतर फिफ्टी फाय, फिफ्टी फाय तुमचा इथे येणार, फिफ्टी फाय. हां, हे झाले दोघं पण. फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्स कुठं लिहिणार तुम्ही? फिफ्टी सिक्स यांच्या दरम्यान ना, फिफ्टी सिक्स. नंतर सिक्स्टी सिक्स, सिक्स्टी सिक्स तुमचा इथे येणार. हे पण झाले, हे पण झाले. सिक्स्टी सेवन, सिक्स्टी सेवन पण तुमचा इथंच येणार ना, सिक्स्टी सेवन. नंतर फिफ्टी वन, फिफ्टी वन बघा कुठे येईल तुमचा? फिफ्टी वन इथे येईल, पन्नास ते साठच्या दरम्यान, fifty one. Okay, fifty seven, fifty seven कुठे येईल रे तुमचा? फिफ्टी सेवन पण इथंच येणार. त्यानंतर forty four, forty three, forty four, forty four, forty four बघा, फोर्टी फोर आणि हा फोर्टी थ्रीसुद्धा. ओके, हे दोघं पण झालेले आहे. राहिलं का आता सिक्स, सिक्स इथे येणार. सिक्स्टी फाय, सिक्स्टी फाय कुठे येईल रे? इथे येईल तुमचा सिक्स्टी फाय. फोर्टी टू म्हणजे तुम्हाला आता एक ते शंभर अंक येतात की नाही ही परीक्षा आहे बरं का तुमची. हां, बेचाळीस कोणाच्या कोणाच्या दरम्यान लिहायचं, छत्तीस कोणाच्या दरम्यान लिहायचं, म्हणजे तुम्हाला पहिली दुसरीच्या मुलांना नाही का एक ते शंभर, पस्तीस कोणाच्या दरम्यान येतो, तीस ते चाळीसच्या दरम्यान, ही एक परीक्षाच आहे तुमची. ठीक आहे, सिक्स झाला आपला. सिक्स्टी फाय, सिक्स्टी फाय घेतलं ना आपण, सिक्स्टी फाय हा इथे घेतला, सिक्स आणि सिक्स्टी फाय तुमचा इथे येणार आहे. Forty two, forty two, forty two बघा, फोर्टी टू तुमचा इथे येणार आहे. त्याच्यानंतर नाही नाही हे चुकलं बघा आपला, इथे चार झाले, नंतर ही पाचवी रेषा forty two. Thirty six, thirty six तुमचा इथे येणार आहे. सेवन, सेवन तुमचा वरती येणार आहे आणि थर्टी फाय शेवटी राहिले थर्टी फाय. बापरे झाले हे पन्नास दूधवाल्यांनी एवढं दूध हे कलेक्ट केलेलं आहे आणि याच्यावरून आपण आता हा फ्रिक्वेन्सीचा टेबल लिहिणार आहोत. हो, आता आपलं फायनल आन्सर जर पन्नास आलं तर उत्तर समजायचं बरोबर आहे. आता बघूया हे किती आहे, फाय, हे किती आहे, फाय प्लस टू सेवन, हे पाच आणि पाच दहा, हे किती फाय, हे पण किती फाय, हे किती फोर, हे किती थ्री, फाय थ्री थ्री. चला आता आपण ॲडिशन करूया. हां ठीक आहे, आपण पाच पाचची ॲडिशन करायची का एवढी यांची करायची? हे बघा, five plus five ten, ten plus ten twenty, आणि हे सात आणि पाच बारा झाले ना, twelve plus ten twenty two, twenty two plus ten thirty two, म्हणजे ह्या सगळ्यांची ॲडिशन झाली थर्टी टू. आता यांची खालच्यांची करूया, three plus three six plus four ten plus five fifteen, fifteen plus three, fifteen plus three किती झाले एटीन, येणारे बरोबर. किती आले तीन आणि एक चार आणि एक पन्नास, बेरीज बरोबर आलेले आहे, उत्तर आपल्याला बरोबर आहे, चारपैकी चार मार्क मिळालेले आहे. फक्त आपण लक्षात घ्यायचं की काय घ्यायचं, zero to five, five to ten, ten to twenty घेतलं तर किती मोठा टेबल येईल, म्हणून आपण घर घेताना काय करायचं, zero to ten, ten to twenty असा डिफरन्स घ्यायचा आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुमचं हे नववं उदाहरण पण झालेलं आहे. आता लास्ट एक्झाम्पल राहिलं आहे ह्या प्रॅक्टिस सेटमधलं, नंतर practice set seven point three आपला फायनल इथे संपणार आहे. हे बघा काय दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये, thirty eight people donated to an organisation working for the differently abled person. Differently abled person तुम्हाला सगळ्यांना दिव्यांग व्यक्ती, त्या दिव्यांग व्यक्तींसाठी काही लोकांनी अडतीस लोकांनी काय केलं, देणगी जमा केली, पैसे जमा केलेले आहे. ती अमाऊंट तुम्हाला इथे दिलेली आहे अडतीस लोकांची, आणि त्याच्यावरून तुम्हाला by taking a class, class पण दिलेला आहे hundred to one forty nine, one forty one fifty to one ninety nine, two hundred to two forty nine, असं काय करायचं, फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबल घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून साडेतीनशे रुपयापेक्षा जास्त देणगी किती जणांनी दि दिली आहे त्या त्यांचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे. मग आता फ्रिक्वेन्सी टेबल करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला लागतं काय लागतं, क्लास लागत असतो. क्लास ऑलरेडी दिलेला आहे. त्यानंतर दुसरा कॉलम काय आहे तुमचा, टॅली मार्क्स, दुसरा कॉलम कॉलम आहे टॅली मार्क्सचा, आणि तिसरा कॉलम काय असतो तुमचा, फ्रिक्वेन्सीचा. कसला असतो, फ्रिक्वेन्सीचा पुढचा कॉलम असतो. आता आपण काय करूया, सगळ्यात पहिले हा जो टेबल आहे तो व्यवस्थित लिहून घेऊया आणि मग काढायला आपल्याला सोपं जाईल. तर त्यांनी क्लास काय घ्यायचा ते पण दिलेलं आहे. काय दिलेलं आहे त्यांनी? हंड्रेड टू फोर्टी नाईन, शंभर ते एकोणपन्नास. त्याच्यानंतर सगळ्यात पुढे एकोणपन्नास ते वन फिफ्टी नाईनच्या पुढची संख्या दीडशे ते दोनशे, दोनशे नाही वन नाईन्टी नाईन. ओके, बरोबर आहे ना, वन नाईन्टी नाईन. मग आता बघा कुठपर्यंत घ्यायचं आहे हे कसं ओळखणार आपण? सगळ्यात मोठी संख्या बघा, सगळ्यात मोठं जास्त अमाऊंट किती जमा केलेली आहे, तीनशे साठ दिसत आहे, चारशे पंचवीस, चारशे वीस, म्हणजे आपण साधारणतः पाचशे साडेपाचशे पर्यंत आपण करत नेऊया. टू हंड्रेड झालं, टू हंड्रेड नंतर किती पाहिजे हे बघा, हंड्रेड टू वन दीडशे, शंभर ते दीडशे, दीडशेपेक्षा एकाने काय केलं त्यांनी कमी घ्यायला लावलं आहे, दीडशे ते दोनशे एकाने कमी, मग दोनशे ते किती पाहिजे अडीचशे, हां टू फिफ्टी, अडीचशे लिहिणार का नाही, टू फोर्टी नाईन लिहि अडीचशे लिहिणार, अडीचशे नाही लिहिणार, इथे काय करणार टू फोर्टी नाईन, एकने काय करणार कमी लिहिणार. नंतर टू फोर्टी नाईन नंतर इथे काय लिहिणार तुम्ही two fifty, two fifty to three hundred लिहिणार का नाही, थ्री हंड्रेड नाही लिहिणार, काय लिहिणार टू हंड्रेड नाईन्टी नाईन लिहिणार, एकने कमी. येते लक्षात? शंभर ते एकशे दीडशे, दीडशेपेक्षा एकने कमी एकशे एकोणपन्नास, त्यानंतर वन फिफ्टी, दीडशे ते दोनशे पाहिजे ना, नाही टू हंड्रेडपेक्षा एकने कमी वन नाईन्टी नाईन, मग टू हंड्रेड घेतलं, two hundred to two fifty पाहिजे, टू फिफ्टीपेक्षा वनने कमी two forty nine, two four नंतर टू फिफ्टी, टू फिफ्टी नंतर थ्री हंड्रेड पाहिजे, पण थ्री हंड्रेडपेक्षा कमी टू नाईन्टी नाईन, नंतर इथे किती पाहिजे तुमचं थ्री हंड्रेड, मग three hundred and fifty, three hundred and फिफ्टीपेक्षा एकने कमी three forty nine, three hundred and forty nine, नंतर इथे थ्री हंड्रेड अँड फिफ्टी, साडेतीनशे ते चारशे, चारशे नाही घ्यायचं आपल्याला, किती घेणार three hundred and ninety nine घेणार. त्यानंतर काय घेणार तुम्ही four hundred, four hundred to four fifty नाही घेणार, फोर हंड्रेड फिफ्टीपेक्षा एकने कमी म्हणजे फोर फोर्टी नाईन घेणार. त्यानंतर तुम्ही काय घेणार फोर हंड्रेड फाय हंड्रेड घेणार, फाय हंड्रेड नाही घेणार, सॉरी सॉरी चुकलं आहे बघा, शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे साडेचारशे पाहिजे होते, इथे फोर फिफ्टी पाहिजे. फोर फिफ्टी नंतर तुम्ही पाचशे नाही घेणार, पाचशेपेक्षा एक नाही कमी म्हणजे तुमचं किती येईल रे तुमचं फोर नाईन्टी नाईन येणार. ओके, अजून एक घेऊया म्हणजे आपल्याला काय अडचणच नको आहे. मग फाय हंड्रेड घेणार, मग five hundred to five hundred and fifty, पाचशेचा आहे का रे एखादी संख्या, हां पाचशे दिसतंय ना, पाचशे हे बघा इथे फाय हंड्रेड आहे ना, ठीक आहे घेऊया पुढची एक line. Five hundred to five fifty नाही घेणार, काय घेणार फाय फॉर्टी नाईन घेणार, बास एवढेच घेऊया, बास आता खूप झालं. आता बरोबर आहे की नाही एकदा चेक करा, hundred to one forty nine, शंभर ते दीडशे, शंभर ते दीडशे, दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे साडेचारशे पाचशे, one forty nine, one ninety nine, two forty nine, two ninety nine, three forty nine, three ninety nine, four forty nine, Four ninety nine, five forty nine. हां, पुढे जर कॉलम घेतला असतं तर वाढला असतं. ठीक आहे, चला गरज पडली तर वाढवूया. अशा पद्धतीने छान स्केलच्या साह्याने काय करायचं, चार मार्काचा प्रश्न आहे, चार किंवा पाच मार्काला दहावीला बोर्डाला सगळ्यात सोपा चॅप्टर हा आहे आणि नववीला सुद्धा पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा हा काय आहे तुमचा लेसन आहे. त्याच्यामुळे खूप इंटरेस्टिंग आणि खूप सोपा चॅप्टर आहे, कसलाही अभ्यास कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. आता पहिल्या व्यक्तीने डोनेशन किती दिलेलं आहे, एकशे एक, हंड्रेड अँड वन. कशामध्ये टाकणार तुम्ही, याच्यामध्ये टाकणार. दुसऱ्या व्यक्तीने फाय हंड्रेड दिलं आहे, फाय हंड्रेड बघा फाय हंड्रेड कुठं आहे, four hundred and forty nine, इथे फाय हंड्रेड इथे आहे, फाय हंड्रेड इथे टाकले. कट करत जा. हां, चारशे एक रुपये, फोर हंड्रेड अँड वन कुठे येईल रे, four hundred and one. Two hundred and one, two hundred and one इथे येईल तुमचं two hundred and one. Three hundred and one, तीनशे एक कुठे टाकणार, तीनशे एक इथे टाकणार तुम्ही. झालं, हे पण झालं. अशा पद्धतीने लिहा आणि पराट पटापट पटापट कट करत जा. पुढे वन सिक्स्टी रुपीज एकाने डोनेशन दिलं, मग वन सिक्स्टी अमाऊंट कशामध्ये टाकणार तुम्ही, याच्यामध्ये one sixty. Two hundred and ten, two hundred and ten कुठे टाकणार, इथे टाकणार. त्यानंतर one twenty five, one twenty five कुठे टाकणार, वन ट्वेंटी फाय बघा हां इथे टाकणार वन ट्वेंटी फाय, दोघं पण झाले. One seventy five, one seventy five कुठे येईल तुमचं, इथे येईल ना वन सेवन्टी फाय. त्यानंतर वन नाईन्टी, एकशे नव्वद इथे येणार तुमचं. हे झालं, हे झालं. अशा पद्धतीने करायचं. तुम्ही पण पेन्सिलने करायचं. पाचपैकी मा पाच मार्क फक्त तुम्हाला काउंटिंगचे, तुम्हाला एक ते शंभर हे अंक, दोनशे अंक कशामध्ये यायचं, म्हणजे तुम्हाला पहिली ते चौथीची रिव्हिजन इथे स्टॅटिस्टिकमध्ये खूप सिम्पल आहे. हां, फक्त तुम्हाला तुम्ही किती कॉन्सन्ट्रेट करून कॅल्क्युलेशन करता तर याच्यावरती तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार आहे. फोर साडेचारशे, साडेचारशे कुठे टाकणार इथे. One fifty one, one fifty one तुमचे इथे येणार आहे, वन फिफ्टी वन. ठीक आहे. त्यानंतर hundred and one, hundred and one तुमचं इथे येणार. One three fifty one, three fifty one, three fifty one बघा बरं तुमचा थ्री फिफ्टी वन इथे येणार. Two fifty one, two fifty one येणार आहे तुमचा इथे, two fifty one. Four fifty one, four fifty one, one वनची सिरीजच घेतली त्यांनी डायरेक्ट. फोर फिफ्टी वन इथे येणार तुमचा फोर फिफ्टी वन. नंतर one fifty one, one fifty one परत दिलं आहे वाटतं त्यांनी, one fifty one. Okay, four fifty one झालं. One fifty one, one fifty one तुमचा परत इथे येणार, वन फिफ्टी वन इथे येणार, म्हणजे हे कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. One fifty one. Two sixty, two sixty कुठे येईल रे तुमचा, दोनशे साठ, दोनशे साठ इथे येणार ना. टू सिक्स्टी पण झालं. कट केलं लगेच करा म्हणजे मग कन्फ्युजन होणार नाही. कट केल्यानंतर तुम्हाला कळतं हां बस एवढे झाले, आता एवढे राहिले. थ्री सिक्स्टी, थ्री सिक्स्टी इथे येणार. Four hundred and ten, four hundred and ten इथे येणार तुमचं. वन फिफ्टी, वन फिफ्टी इथे येणार. One twenty five, one twenty five तुमचं इथे येणार ना, एक शंभर, एकशे पंचवीस. हं, One sixty one, one sixty one कुठे येईल रे? इथं येईल ना one sixty one. One ninety five, one ninety five पण इथंच येणार. Three fifty one, three fifty one बघा, थ्री फिफ्टी वन इथे येणार ना, three fifty one. One seventy, one seventy, one seventy तुमचं इथे येणार, इथे येणार one seventy. Okay, two twenty five, two twenty five, two twenty five, दोनशे ते हां इथे येणार तुमचं two twenty five. Two sixty, two sixty, two sixty, two sixty कुठे येईल रे? याच्या दरम्यान येईल two sixty. Two ninety, two ninety पण इथंच येणार. Three hundred and ten, three hundred and ten इथे येणार. थ्री सिक्स्टी, थ्री सिक्स्टी येणार पन्नास ते नव्याण्णवच्या दरम्यान. Four twenty five, four twenty five कुठे येईल रे तुमचं? फोर ट्वेंटी फाय इथे येणार तुमचं फोर ट्वेंटी फाय. आलं का लक्षात? किती बघा सोपं आहे, फक्त कटकट करायचं. फोर ट्वेंटी, फोर ट्वेंटी तुमचं इथे येणार फोर ट्वेंटी. नंतर हंड्रेड, हंड्रेड परत वरती जाणार. त्यानंतर hundred and five, hundred and five इथे येणार. One seventy, one seventy, one seventy इथे येणार. Okay, two fifty, two fifty बघा रे, टू फिफ्टी इथे येणार तुमचं टू फिफ्टी. आणि हंड्रेड शेवटी परत हंड्रेड. झालं फायनली या अडतीस लोकांनी केलेलं डोनेशनचा आपण टॅली मार्क केलेला आहे. आता आपलं उत्तर बरोबर येतं की नाही बघायचं. शेवटी किती आलं पाहिजे रे तुमचं answer? Summation of F is equal to thirty eight हे आन्सर आलं पाहिजे तर समजायचं आपला आन्सर बरोबर आहे. हे फ्रिक्वेन्सी बघूया. Five plus two seven, ten, three, five, हे टू, हे फोर, फोर, टू आणि वन. आता आपण याची ॲडिशन करूया. ॲडिशन बरोबर आली थर्टी एट तर समजायचं उत्तर बरोबर आहे. आता आपण काय करूया, एवढ्या सगळ्यांची ॲडिशन करूया. Seven plus three ten, ten plus ten twenty, twenty plus five twenty five, twenty five plus two twenty seven आलेली आहे. आता यांची उरलेल्यांची ही पण आहे बरं का, इथे वन बघा, चार आणि चार आठ आणि दोन दहा आणि एक अकरा. आणि अशा पद्धतीने आपला आन्सर आलेला आहे बरोबर. थर्टी एट लोकांनी एवढं डोनेशन जमा केलं, कोणी किती जमा केलं हे आपण व्यवस्थित फ्रिक्वेन्सी टेबल तयार करून काढलेलं आहे. सो अशा पद्धतीने हा practice set seven point three की जो तुमचा खूप मोठा होता दहा प्रश्नांचा, तो आपण फायनली इथे सॉल्व्ह केलेला आहे. I think तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. आता मिळतील की नाही आणि तुम्हाला समजलं की नाही ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि काही अडचणी असेल ते आपण टाका. ठीक आहे, प्रॅक्टिस सेट सेवन पॉईंट फोरसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.